श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या वार आहे बुधवार आणि या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. तर संकष्टी चतुर्थी ही महिन्यातून एकदा येत असते आणि महिन्याभरामध्ये दोन चतुर्थी येत असतात. एक शुक्ल पक्षामध्ये येते आणि एक कृष्ण पक्षामध्ये येते. तर कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखलं जातं. शुक्ल पक्षामध्ये येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी असं म्हटलं जातं. तर असे महिन्यातून दोन चतुर्थ्या ह्या येत असतात. चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे, त्यामुळे या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा अर्चा केली जाते. त्याचबरोबर त्यांना आवडणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण केल्या जातात. जी व्यक्ती अगदी भक्तिभावाने व्रत करते आणि त्याचबरोबर काही उपाय आणि सेवा करते, पूजा उपासना गणपती बाप्पांची करतात, त्यांच्यावरती श्री गणेश हे प्रसन्न होतात आणि त्यांचे संकट अडचणी दूर करतात आणि त्यांच्या जीवनामध्ये सुख शांती समृद्धी ही येत असते आणि त्यांच्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतात. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता असंही म्हटलं जातं, त्यामुळे ते आपल्या भक्तांना कोणत्याही संकटामध्ये सोडत नाही. आणि म्हणूनच बघा, गणपती बाप्पांची ही संकष्टी चतुर्थी जी आहे तर या दिवशी बुधवार देखील आहे. बुधवार हा गणपती बाप्पांचाच वार आहे, त्यामुळे अतिशय चांगला योग हा तयार होत आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची सेवा पूजा उपासना तर करायचीच आहे, त्याचबरोबर काही उपाय देखील आपल्याला करायचे आहे. हे उपाय जर आपण केले तर आपल्याला पुण्यफळ हे प्राप्त होईल. तर आपल्याला असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय करायचा आहे. इथे आपल्याला अकरा तांदळाचे दाणे हे अर्पण करायचे आहेत. अशा ठिकाणी हे दाणे अर्पण केल्यामुळे आपल्याला सर्व संकट अडचणी ह्या आपल्या दूर होतील. कितीही कठीण इच्छा असू द्या, बाप्पा आपली पूर्ण करतील. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठेही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम गण गणपती नमः हे लिहायला विसरू नका आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील. ज्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सारखे संकट, अडचणी, विघ्न हे येत आहेत, त्यांच्या इच्छा आहेत तर त्या पूर्ण होत नाही, कोणतंही काम करायला गेलं तर त्यामध्ये त्याला यश प्राप्त होत नाही, तर अशा व्यक्तींनी गणपती बाप्पांचे या दिवशी व्रत करायचं आहे. त्याचबरोबर काही उपाय देखील आपल्याला करायचे आहेत आणि पूजेमध्ये गणपती बाप्पांवरती तुम्हाला तुपाने अभिषेक करायचा आहे किंवा तुम्ही शुद्ध पाण्याने सुद्धा अभिषेक हा करू शकतो. आणि अभिषेक केलेलं पाणी हे सर्व घरातील व्यक्तींनी ग्रहण करायचं आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना तुम्हाला लाल जास्वंदाची फुलं अर्पण करायची आहेत, दुर्वा अर्पण करायचे आहेत, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य त्यांना दाखवायचा आहे. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर तो कुठे करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला जास्तीत जास्त मंदिरामध्ये करण्याचा प्रयत्न करायचा आहे. पहा, प्रत्येकाच्या घराजवळ किंवा गावामध्ये एक तरी मंदिर गणपती बाप्पांचं असतं, त्यामुळे तिथे जाऊनच तुम्हाला हा उपाय आहे तर तो करणं शक्य झालं तर तिथेच जाऊन करू शकता. तर पहा, मंदिरामध्येच जाऊन आपण हा जो उपाय आहे तर तो का करायचा आहे, कारण मंदिरामध्ये खूप सकारात्मक ऊर्जा असते आणि जेव्हा आपल्या मनामध्ये सुद्धा सकारात्मक ऊर्जा असते आणि त्या सकारात्मक ऊर्जेमध्ये जर आपण उपाय केला तर त्याचे लवकरात लवकर फळ हे आपल्याला गणपती बाप्पा देतात. त्या आपल्याला हा उपाय मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. मंदिरामध्ये दोन टाईम आरती होतात, मंत्रजाप चालतो, त्यामुळे ते वातावरण अतिशय सकारात्मक असते. आणि पहा, ज्यांना मंदिरात जाणं शक्यच नाही त्यांनी आपल्या घरी जरी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. आपल्याला हा उपाय का करायचा आहे, तर आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या जीवनामध्ये काही दुःख, अडचणी, संकट, विघ्न, दारिद्र्य असेल तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत अकरा तांदळाचे दाणे. तर हे जे अकरा तांदूळ आपण घेणार आहोत तर ते अखंड घ्यायचे आहेत, कुठे तुटले फुटलेले खराब झालेले आपल्याला घ्यायचे नाही. तर आपल्याला अकरा तांदळाची दाणं अखंड घ्यायचे आहेत. त्यावरती तुम्हाला थोडंसं हळद आणि कुंकू हे टाकायचं आहे. ते तांदूळ जे आहेत तर हातावरती चोळून घ्यायचे आहेत, म्हणजेच याच्या आपल्याला अक्षता तयार करायच्या आहे. त्याचबरोबर आपल्याला एक लाल जास्वंदाचं फूल देखील लागणार आहे. तर पहा, अशा पद्धतीने अकरा तांदळाचे दाणे आणि आपल्याला जास्वंदीचं लाल फूल लागणार आहे. आणि हे घेऊन तुम्हाला जर तुम्ही हा उपाय तुमच्या मंदिरामध्ये म्हणजे घरामध्येच करणार असाल तर तुम्हाला सर्वात अगोदर आपला देवघरातील दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. अगरबत्ती धूप आपल्याला लावून घ्यायचा आहे, आसन टाकायचं आहे आणि नंतर त्या आसनावरती बसून नंतरच आपल्याला उपाय करायचा आहे. आणि जर मंदिरामध्ये जाऊन करणार असाल तर याच पद्धतीने मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही उपाय हा करू शकता. आता पहा, जे लाल जास्वंदाचं फूल तुम्ही घेतलेलं आहे तर ते सर्वात अगोदर तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. हे फूल अर्पण करत असताना तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. तुमच्या जीवनामध्ये जे काही संकट अडचणी असतील, तुमच्या काही इच्छा असतील तर त्या तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत. आता हे अकरा तांदळाचे दाणे तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि त्यानंतर तुमची परत एकदा तुम्हाला इच्छा ही व्यक्त करायची आहे. नंतर हे तांदूळ एका वाटीमध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत. त्यानंतर त्यानंतर त्यातला एक तांदळाचा दाणा तुम्हाला उचलायचा आहे आणि तुम्हाला एक मंत्र मी सांगत आहे तर तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे, तुमची इच्छा व्यक्त करायची आहे आणि तो एक तांदळाचा दाणा तुम्हाला जास्वंदाचं फूल आहे तर त्या फुलावरती टाकायचा आहे, म्हणजे ठेवायचा आहे. पहा, मंत्र असा आहे, ईद अक्षतम ओम गण गणपते नमः. परत एकदा तुम्हाला मंत्र सांगत आहे, ईद अक्षतम ओम गण गणपते नमः असा हा मंत्र म्हणायचा, तुमची इच्छा व्यक्त करायची आणि तो एक तांदळाचा दाणा तुम्हाला त्या लाल जास्वंदाच्या फुलावरती अर्पण करायचा आहे. असं तुम्हाला अकरा वेळा करायचं आहे. ते अकरा तांदळाचे दाणे एक एक करून तुम्हाला त्या जास्वंदाच्या फुलावरती ठेवायचे आहेत आणि अशा पद्धतीने सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे, इच्छा व्यक्त करायची आहे आणि तो दाणा अर्पण करायचा आहे. आता हे सर्व करून झाल्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून तुमची जी काही इच्छा आहे तर ती परत एकदा व्यक्त करायची आहे आणि एक वेळा गणपती अथर्व शीर्षाचं तुम्हाला पठण करायचं आहे. गणपती अथर्व शीर्ष हे तुम्ही तीन वेळा म्हटले तरीसुद्धा चालेल, परंतु जर आपल्या मनोभावे एकदा जरी तुम्ही म्हटलं तरीसुद्धा चालेल. कारण पहा, थोडी सेवा केली तरीसुद्धा चालेल, परंतु ती अगदी मनापासून केली पाहिजे. त्याचबरोबर जर तुमच्यावरती खूप असं कर्ज झालेलं आहे, घराचं असेल, गाडीचं असेल, कितीही कष्ट मेहनत केले तरीसुद्धा तुमचा कर्जाचा डोंगर हा खाली होत नाहीये, म्हणजे तुमचं कर्ज हे फिटत नाहीये, तर तुम्हाला एक उपाय सांगते, तो तुम्हाला करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, गूळ असतो ना, तो गूळ किसून घ्यायचा आहे आणि त्याच्या छोट्या छोट्या गोळ्या तुम्हाला एकवीस तयार करायच्या आहेत. तर हे एकवीस जे गोळे के तयार केलेले आहेत गुळाचे, तर ते तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन त्यांना अर्पण करून यायचे आहेत. अर्पण केल्यानंतर तुमची जी काही समस्या आहे, जी कर्जाबद्दलची काही इच्छा आहे, तर तुम्हाला तिथे व्यक्त करायचे आहे. तुम्हाला तिथे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे, ते कर्ज तुमचं दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने हा जर उपाय तुम्ही केला तर तुमचं शंभर टक्के कर्ज हे दूर होण्यासाठी, ते फिटण्यासाठी नक्कीच तुम्हाला मार्ग मिळेल. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.